सामनाच्या अग्रलेखातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल यांच्यावर टीका करण्यात आली आहे. अजित पवारांना शरद पवार यांच्याविषयी आदर व ओलावा होता, त्यातूनच दोन राष्ट्रवादींच्या विलीनीकरणाची चर्चा व प्रक्रिया सुरू झाली. जिल्हा परिषद निवडणुकांनंतर त्याबाबत अंतिम निर्णय होण्याचे ठरले, पण अजित पवारच निघून गेले. पटेल-तटकरे यांना विलीनीकरण नकोय हा अमित शहा व फडणवीस यांचाच अजेंडा आहे. अजित पवारांच्या जाण्याने पवार कुटुंबात व राज्याच्या घडामोडीत गुंता वाढलाय. गुंता सुटू नये यातच अनेकांचा स्वार्थ आहे, अशा शब्दात सामना अग्रलेखातून ताशेरे ओढण्यात आलेत. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे विमान दुर्घटनेत अकाली निधन झाल्यानंतर देशभरातून त्यांना आदरांजली वाहण्यात येते. त्याच पार्श्वभूमीवर उद्योगपती गौतम अदानी यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख शरद पवार यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी शरद पवार यांचं सांत्वन केलं. अदानी हे जवळपास पंचेचाळीस मिनिटे शरद पवारांच्या निवासस्थानी होते. त्यामुळे अजित पवारांच्या अपघाताबाबत व कौटुंबिक चर्चाही त्यांनी केल्याची माहिती समोर येते. गौतम अदानी आणि पवार कुटुंबियांचे जिव्हाळ्याचे कौटुंबिक संबंध आहेत. अजित पवार यांचेही अदानींसोबत मैत्रीपूर्ण संबंध होते. त्यामुळे अजित पवारांचं निधन हे अदानी यांना देखील धक्काच असल्याचं म्हटलं जात आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मृत्यूनंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अडचणीत आलाय. अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. त्यानंतर त्यांच्याकडे उत्पादन शुल्क, क्रीडा आणि अल्पसंख्याक ही तीन खाती देण्यात आली. मात्र अजित पवारांकडे असलेले महत्त्वाचे अर्थखाते त्यांना देण्यात आलेलं नाहीये. राष्ट्रवादी सत्तेत आहे, पण या पक्षाकडे वित्त खातं नाही अशी वेळ पहिल्यांदाच आली आहे. उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांच्याकडे वित्त खातं न दिल्यामुळे राज्याचा अर्थसंकल्प मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मांडण्याची शक्यता आहे. अजितदादांनी अर्थसंकल्पाची बरीच तयारी केली होती. यापुढे मी स्वतः लक्ष घालून पुढची प्रोसेस करणार असल्याची माहिती मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली आहे. राष्ट्रवादीच्या नेत्यांनी शुक्रवारी मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेतली तेव्हा वित्त खातं आमच्याकडेच ठेवा, ते होणार नसेल तर महत्त्वाची अन्य दोन खाती आमच्या पक्षाला द्या असं साकडं घातल्याची माहिती समोर येते. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणात मोठी घडामोड झाली आहे. ठाकरे गटाचे कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत यांनी अखेर मशाल सोडून कमळ हाती घेतलंय. कणकवलीतील हरकुळ खुर्द या ठिकाणी झालेल्या एका भव्य सोहळ्यात पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत त्यांनी भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला. सावंत यांच्यासोबत माजी पंचायत समिती सदस्य मंगेश सावंत, विविध गावांचे सरपंच आणि असंख्य कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. सतीश सावंत हे एकेकाळी राणे कुटुंबाचे अत्यंत विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जात होते. मात्र मधल्या काळात राजकीय मतभेदांमुळे त्यांनी ठाकरे गटात प्रवेश केला होता. इतकंच नाही तर भाजपचे आमदार नितेश राणे यांच्या विरोधात दोन हजार एकोणीसमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेकडून सतीश सावंत यांनी निवडणूक लढवली होती. आता पुन्हा एकदा नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली ते भाजपमध्ये परतलेत.
अजित पवारांच्या निधनामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी जिल्हा परिषद निवडणूक प्रचार न करण्याचा मोठा निर्णय घेतला. सात दिवसात बावीस प्रचारसभा फडणवीस घेणार होते, परंतु अजितदादांच्या निधनामुळे त्यांनी सर्व सभा रद्द करण्याचा निर्णय घेतला. यामुळे फडणवीस कोणतीही सभा घेणार नाहीयेत. या निर्णयामुळे जिल्हा परिषद निवडणुकीतील प्रचाराचा नकाशा बदलणार असून पक्षाने या परिस्थितीत शांततेत निवडणूक प्रचारासाठी धोरण ठरवलंय. दरम्यान अजित पवारांच्या निधनानंतर त्यांच्या राष्ट्रवादीने देखील हाच निर्णय घेत जिल्हा परिषद निवडणुकीत प्रचार न करण्याचा निर्णय घेतला होता. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार आहे, असा खळबळजनक दावा भाजप नेते आमदार सदाभाऊ खोत यांनी केला. आता काटा उलटा फिरायला लागलाय. लई दिवस ते तिकडे बसणार नाहीत, थोड्या दिवसात ते भाजपामध्ये येतील, असं विधान खोत यांनी जयंत पाटील यांच्याबाबत केलंय. भाजपने त्यांना घ्यायचं की नाही ते बघावं लागेल, कारण सत्तेविना ते बाळ जगू शकत नाही. कधी उडी मारायची ते बघायला लागलेत, असा टोला देखील सदाभाऊ खोत यांनी लगावलाय. दरम्यान त्यांच्या या दाव्यावर जयंत पाटलांची नेमकी काय प्रतिक्रिया येते ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या वातावरणात सातत्याने बदल होत असून फेब्रुवारीच्या सुरुवातीलाच महाराष्ट्राच्या हवामानात मोठे उलटफेर जाणवतात. हिवाळ्याच्या शेवटच्या टप्प्यात ढगाळ वातावरण, पावसाची नोंद आणि वाऱ्याचा वेग वाढल्याचं चित्र आहे. हवामान विभागाने आज राज्यातील काही भागांमध्ये येलो अलर्ट जारी केला असून सध्या वातावरणात सातत्याने बदल होत असून फेब्रुवारीच्या सुरुवातीलाच महाराष्ट्राच्या हवामानात मोठे उलटफेर जाणवतात. हिवाळ्याच्या शेवटच्या टप्प्यात ढगाळ वातावरण, पावसाची नोंद आणि वाऱ्याचा वेग वाढवल्याचं चित्र आहे. हवामान विभागाने आज राज्यातील काही भागांसाठी येलो अलर्ट जारी केला असून वादळासह हलका ते मध्यम पाऊस बरसणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. कोकण किनारपट्टीवर आज ढगाळ वातावरण राहणार आहे. मुंबई, ठाणे, नवी मुंबई, रायगड आणि रत्नागिरी या भागांमध्ये सकाळच्या वेळेत थंडी जाणवेल, मात्र दुपारनंतर उकाडा वाढलेला दिसेल असा अंदाजही हवामान विभागाने वर्तवलाय. जम्मू आणि काश्मीरमध्ये बारामुल्ला जिल्ह्यात आज सकाळी भूकंपाचे जोरदार धक्के जाणवले. चार पॉईंट सहा रिश्टर स्केल एवढी भूकंपाची तीव्रता असल्याचं सांगण्यात येते. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार पहाटेच्या सुमारास भूकंप झाला, ज्यामुळे अनेक भागातील रहिवासी घाबरून घराबाहेर पडले. भूकंपाचं केंद्र बारामुल्ला जिल्ह्यातील पट्टण परिसरात असल्याचं सांगितलं गेलंय. भूकंपाचे धक्के इतके तीव्र होते की ते आजूबाजूच्या परिसरातही जाणवले. आतापर्यंत भूकंपामुळे कोणत्याही प्रकारची जीवितहानी किंवा मालमत्तेचं नुकसान झाल्याचं वृत्त समोर आलेलं नाहीये. दोन हजार सव्वीस सत्तावीस या आर्थिक वर्षात पान मसाल्याच्या उत्पादनावर लादलेल्या आरोग्य आणि राष्ट्रीय सुरक्षा उपकरातून सरकारला चौदा हजार कोटी रुपये उत्पन्न मिळण्याची अपेक्षा आहे. चाळीस टक्के जीएसटी पासून वेगळे असलेले आरोग्य आणि राष्ट्रीय सुरक्षा उपकर एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून पान मसाल्यावर लादण्यात आलं. हा उपकर पान मसाल्याचा उत्पादक कंपन्यांच्या उत्पादन क्षमतेच्या आधारावर मोजले जाईल. चाळीस टक्के जीएसटी जोडल्यानंतर पान मसाल्यावरील एकूण कराचा भार अठ्ठ्याऐंशी टक्के राहील. अर्थसंकल्पानुसार चालू आर्थिक वर्षाच्या उर्वरित दोन महिन्यात आरोग्य आणि राष्ट्रीय सुरक्षा उपकरातून दोन हजार तीनशे तीस कोटी रुपये आणि दोन हजार सव्वीस सत्तावीसमध्ये चौदा हजार कोटी रुपये उत्पन्न मिळण्याची अपेक्षा आहे.